माझ्या भावानं मतितार्थ समजून घ्या. इथं आता माझा हा भाऊ सांगत होता दुधाच्या भावाचा विषय. म्हणजे लाडक्या बहिणींना पैसे देत असताना आमची या ब- योजनेला कुठेही विरोध नाही, पण लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये देत असताना आमची बहीण म्हणते तेवढं दाजीच्या सोयाबीनला आणि दुधाला भाव द्यायचं बी बघा. दुधाला भाव किती आता? आ बावीस. गुजरातच्या शेतकऱ्याच्या दुधाला भाव किती भाऊ? चाळीस. तुमच्या दुधाला भाव किती? पंचवीस. लिटर माग नुकसान किती? पंधरा रुपयाचं. दिवसाला किती लिटर दूध घालताय? पन्नास लिटर दिवसाला जर दूध घालत असशील भावा, तर दिवसाचं तुझं नुकसान किती झालं? साडेसातशे रुपये. म्हणजे महिन्याचं नुकसान किती झालं? किमान एकवीस हजार. आणि मग लाडकी बहीण म्हणते, तुम्ही विचारता आले आले आले, फक्त पंधराशे आले, खिशातून आमच्या एकवीस हजार काढून नेले. याचा विचार कधी करणार हा महत्वाचा प्रश्न आहे. कारण तुमच्या तोंडावर पंधराशे रुपये फेकल्यानंतर तुमचं दूध असेल, कांदा असेल, सोयाबीन असेल, या सगळ्याचे भाव पाडण्याचं पाप जर कोणी केलं असेल तर भारतीय जनता पक्षाने केलंय.